महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणाऱ्या काँग्रेसच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव या मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष असा आरोप करत शिवसेनेचे नरेंद्र परदेशी यांनी खासदारांना पत्र पाठवलं होतं. याबाबत खासदारांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की नरेंद्र परदेशींचं कुठलंच पत्र मिळालं नाही, त्यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. महाराष्ट्र राज्यात तीस जूनपासून मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि दिनांक एकवीस जुलैपासून दिल्ली येथे संसदीय लोकसभेचे अधिवेशन दिल्ली येथे संसदीय लोकसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. दोन्ही अधिवेशनात धुळे जिल्ह्यातील एम I D C बाबतच्या प्रश्नांवर चर्चा होणे व सोडवणूक होणे गरजेचे असल्याने धुळे नरडाणा बाभळे येथील एम I D C अंतर्गत उद्योजकांच्या विविध अडचणी दूर करणे तसेच नवीन उद्योजकांना चालना देणे व नवीन उद्योग उभारणे यासाठी आज धुळ्यातील व्यापारी महासंघाच्या कार्यालयात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी एम I D C परिसरातील उद्योजक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नाही, तसं काही नाही आहे. त्यांचा काहीतरी गैरसमज निर्माण झालेला असेल, कारण त्यांनी मला कुठल्याही विकासाच्या कामाच्या संदर्भात पत्र दिलेलं नाही.
त्यांनी नाराजी व्यक्त केली.
ज्या ज्या
आपल्या ऑफिसला त्यांनी पत्र पाठवलं असं धुळ्याच्या ऑफिसला.
नाही नाही कुठलंही पत्र मला प्राप्त झालेलं नाही आहे त्याच्या सहीचं. आणि कारण पत्र जर प्राप्त झालं असेल तर ते आपण कामांच्या याच्यामध्ये जे काही विविध विकास कामामध्ये डी पी डी सीच्या माध्यमातून असेल, खासदार निधीतून असेल, मी आता सांगितलं मागासवर्गीय निधी असेल.
परंतु त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. आपण त्या नाराजी कसं कसं बघता आपण त्याच्याकडे?
नाही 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 त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, तसं काही नाही आहे. जे पण निवेदनं आपल्याला लोकप्रतिनिधी असतील, नागरिकांकडून मिळतात, त्याच्या संदर्भामध्ये आपण निश्चितपणे पाठपुरावा करतो, ती कामं देखील धरतो. अनेक अडचणी अशा निर्माण झालेल्या आहेत की ऑडिट मागील पेंडिंग आहे, त्याच्यामुळे नवीन कामं आपल्याला देता येत नाही. डी पी डी सीची मिटिंग झाल्यानंतर डी पी डी सीच्या पण कामांना मंजुरी मिळते.
त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
नाही नाही त्यांची नाराजी म्हणजे त्यांचं मला पत्रच प्राप्त झालेलं नाही आहे. आणि त्यांचे जे नेते मंडळी त्यांना मी सांगितलं की त्यांनी जर मला पत्र दिलं तर त्यांचं नक्की आपण काम करू.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.